आपण ए, च, ह, ळ आणि झ या अक्षर गटांची ओळख आपण पाहिली होती. हं? तर हे सगळे हे कालचे शिकवलेले अक्षरगट तुम्हाला यायला लागलेत का सगळ्यांना? आता परत एकदा वाचा ग समृद्धी, तू वाच बर.
ए स र ह ल झ.
हा, छान. तू वाच ग रेणुका. हा,
ए च ह ळ झ.
छान. आता ए म्हणजे काय रे? एक मात्रा. ए म्हणजे काय?
एक.
एक मात्रा. तर आपल्याला काय करायचंय आज? आपल्याला ए म्हणजे एक मात्रा. तर हे जे आपले अक्षरगट झालेले त्या अक्षरगटांना एक मात्रा द्यायचा आहे. त्याचं वाचन घेत काल घेतलं होतं आपण, पण आज इथं लिहिणार आहे आणि त्या आपल्याला सगळ्या अक्षरगटांचे मिळून आज एक मात्र्याचे शब्द आपल्याला शिकायचे आहेत. समोर बघा सगळे, बघा. कवर एक मात्रा के, आणि जास्त मोठे ओरडायचं नाही हा. मवर एक मात्रा मे, नवर एक मात्रा थांबा, तसं नका ओरडू. घवर एक मात्रा घे, रवर एक मात्रा रे, बवर एक मात्रा बे, नवर एक मात्रा ने, सवर एक मात्रा से, पवर एक मात्रा कोणे, तवर एक मात्रा. हा, आता हे च, चवर एक मात्रा कोणे रे, नीट बोल सांगा नाही. वर एक मात्रा आणि रवर एक मात्रा. आपण शिकवलेले अक्षर गट. हा, आणि झवर एक मात्रा झे. हे तुम्हाला समजले? हम्म परत एकदा माझ्या मागे म्हणा. ए, के, मे, ले, घे, रे, बे, ने, से, पे, ते, चे, हे, रे, झे. आता काय करायचं आपल्याला? आजपर्यंत झालेले आपण साधा साधा अक्षर काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, उकार, दुसरा उकार आणि एक मात्रा मिळून तुम्हाला जेवढे आठवतील तेवढे एकेकाने शब्द सांगायचे, गोंधळ करायचा नाही. सांग प्रीती.
केक.
हम्म
केक.
हा, केक आहे इंग्रजी शब्द तरी पण लिहितो तू सांगितलंय म्हणून. हा, केक.
मॅडम, मी सांगू?
हा, सांग तू. हा हा सांग.
केदार.
द नाही, आपल्या आपण शिकवलेल्या अक्षर गटामधलंच घ्यायचं आहे. हा, सांग.
चौदा.
नाही, काही पण सांगायचं.
चौदा.
बसा खाली. काही पण सांगायला तुम्ही. केर,
केरसुनी.
हा, बसा खाली.
केळ केळी.
केरबा.
केळी. केळ.
हा, के ळ केळी.
ळ. केळी.
खाली बसा. ज्यांचं झालंय त्यांनी खाली बसा. केळी. हा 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 मेळा.
एक.
ळ झाले की नाही आपलं? हा मेळा.
एक.
हा हा एक
एक. मे
एकता.
मेक. मॅडम मेक.
हा मेक. हा
मॅडम कमल. कमल.
आपण एक मात्रेचे शब्द पाहिलेत ना? हा, एक मात्रेचे शब्द पाहिलेत आपण. सांगा.
रेखा.
मेघ. आ मेघ.
रेखा.
ख झालंय का?
रेखा. रेखा.
मेघा.
रेखा.
ख झालंय का ह्याच्यामध्ये अक्षराच्या?
नाही.
हा, नाही सांगायचं मग. मेघना. हा
अ
सांग. आठवा, आपल्या बुद्धीला चालना द्या थोडीशी, विचार करा थोडासा.
हो. बेना.
हम्म न कुठे? हा हा रे घ रे र आहे का शिकवलेला?
नेम. नेम आहे.
हा हा रे घ.
मॅडम नेम.
हो हो रेघा. नेम.
पेज.
हा नेमका. ज नाही झालेलं, नेमका. मल्हारी सांग एखादा अक्षर बोलू नको. हा मिळा झालं.
मेळा.
झेल.
येळ्या.
हा नाही नाही झालेलं.
येळ्या.
हा हेर.
शेळ्या. शेळी.
शे कुठं झाले काही पण नाही सांगायचं. हं? आपण शिकवलेल्या अक्षर गटांपासूनच आपल्याला एक मात्रेचे शब्द तयार करायचे.
हो.
हा हेर सांगा पटकन. हा चेरी.
खेळ.
हा चेरी.
खेळ.
ख नाही झालेलं. हा पेरू.
मॅडम उणे.
काय उणे? हा हा एके.
एके. एके.
हा
मॅडम मॅडम गेरू. मॅडम नेहर.
ग नाही झालेला आपल्याला.
नेहर.
नेहमी बघा, नेहमी. ने ह मी नेहा. ने हा हा परत बघा.
मॅडम देऊळ. देऊळ. नाही नाही नाही.
हा द नाही झालेला. आपण काय सांगितलंय लक्ष तुम्हाला लक्षात येईना गेले का?
देऊळ.
आपण शिकवलेल्या अक्षरांपासूनच
रेघ.
उ आहे पण द नाही ना घेतला आपल्या अक्षर गटात.
मॅडम रेघ.
रेख झाला. हा, बेकार. बेकार. रेख झाला वाटतं नाही का? इथं बघा, इथं लिहिलंय की रेघ. हा, काय रे?
वेळेवर वेळेवर नाही.
आ व ना आपल्या अक्षर गटामध्ये व आहे का शोधावर? आ आपल्या अक्षर गटामध्ये व आहे का?
चेतन. मॅडम चेतन.
हा, चेतन. चेतक. चेतन.
मॅडम मॅडम लेझिक.
चेतक. हा आ चेतना.
लेझिम लेझिम.
हा, नाही. हा
लेझिम ले लेझिम.
हा, छान. लेझिम.
झालं की
हा, ले लेझिम. हा, मल्हारी, काय अडचण आहे का तुझी?
रेणुका. रेणुका रेणुका.
हा, रेणुका. रेणुका, स्वतःच नाव सांगायचं विसरायला लागली तू. रेणुका. रेवती.
रेवती.
हा, आठवतेस का बघा.
थांबा मॅडम.
हा, नेम. हा हा नेम झालाय का?
घेर झेर झेप.
हा
मॅडम झेप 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 झेप.
हा, छान. झेप. नेम झालाय. हा, झेप. हा
नेम झाला तो आहे का मॅडम?
हा, मल्हारी, शब्द सांगायचे बोलायला. हा, सांग.
मॅडम हेर.
आ
कडे कडे.
नेता. ड झाले का ग?
नाही मॅडम हे.
हा आ हेर झालाय वाटतं ना, इथं लिहिलंय हेर.
नेम.
नेम पण झालाय.
कुठे?
ठीक आहे. हा, माने. हा हा हा, एकटी.
मॅडम एकटी.
एकटी लिहिलं वाटतं का नाही? हा, एकटी. हा, सांग तू.
पेरू पेरू.
हा
मॅडम नाही झालं. पेरू
हा, ड नाही झालं.
पेरू
हा, पेरू लिहिला.
पेरू.
अनन्या, लक्ष आहे का तुझं?
बरं.
हा, हे नाही झालेला.
फेस फेस.
हा हा, लेक. हा, पेला. हा आ मेळा झाला वाटतं की इथं.
मॅडम मेळा. मॅडम रे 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 रे.
रे रे नाही. हा,
मॅडम आई आई.
आई. आई नाही, अरे.
मॅडम रे मॅडम आई आई आई.
हा,
पेरा
पे लिहिलं की ग?
मॅडम आई.
हा, समोर लक्ष.
मॅडम रुपेरी.
हो.
आई आई.
हा, रुपेरी. छान. पण जागा आहे का आता?
हिथं का तिथं वरी.
इथं आहे का इथं?
हा, इथं लिहू का?
मॅडम आई.
बर. हा हा रुपेरी.
मॅडम आई आई आई.
हा झा बस झालंय. समोर आई, आई कसा एक मात्रा नाही ना. हा, समोर बघा, आपण एवढे
रेशीम.
श नाही झालेला आपल्या अक्षर गटामध्ये. समोर पहा, आपण एवढे शब्द लिहिलेले आहेत, समोर लक्ष द्या. तर आता काय करायचं, या शब्दांचं आपल्याला वाचन घ्यायचे. आपण एक मात्रेचे शब्द लिहिले. ए म्हणजे काय? एक मात्रा. मयूर, ए म्हणजे एक मात्रा. आणि आपण शिकवलेल्या अक्षर गटांपासूनच हे शब्द लिहिलेले आहेत, आपण नवीन अक्षर घेतलेलं नाही. तर सगळ्यांनी समोर लक्ष द्यायचं.
मॅडम
तनुजा,
मॅडम रुपाली.
रुपाली नाही, रू मध्ये एक मात्रा नाही ना. समोर बघा, लक्ष द्या.
रेणू.
हो, माझ्या मागे मला सगळे शब्द आता केक.
केक.
बघा, सुरुवातीला ज्यावेळेस आपण वाचन घेतो किंवा नवीन शिकायला असं पहिलीमध्ये आल्यानंतर, तनुजा लक्ष देतो, कवर एक मात्रा म्हणतो आपण सुरुवातीला शिकताना, कवर एक मात्रा के असं म्हणतो. मात्रा कुठे असतो? डोक्यावर असतो.
डोक्यावर.
हम्म लक्षात ठेवायचा. आणि ज्यावेळेस आपण कवर एक मात्रा के म्हणतो, पण शब्द वाचन करताना जर तुम्ही असं म्हणायला लागलात तो का कवर एक मात्रा के, मग काय कर, नवीन मुलं आलेले काय करतात, मग त्यांना पटकन पुढचं अक्षर उचलता येत नाही. मग काय म्हणतात, कवर एक मात्रा के क. मग ते पुढचं क म्हणेपर्यंत मागचं कवर एक मात्रा के काय होतं, विसरून जातं बऱ्याच मुलांचं.
वीस
म्हणून तसं वाचन करायचं नाही.
नाही.
फक्त सुरुवातीला एक दोनदा म्हणताना तर कवर एक मात्रा के, मवर एक मात्रा मे म्हणायचा. आणि नंतर मात्र तुम्हाला मात्रा दिसायला की नाही डोक्यावर, मात्रा दिसतो की नाही प्रत्येकाला डोक्यावर, मग समजायचं तो मात्राच आहे म्हणून.
हो.
डोक्यावर असला एक एक आहे, आणि किती मात्रा आहे हे? एक मात्रा आहे, एकच मात्रा आहे, बरोबर आहे. आणि म्हणून डोक्यावर एक मात्रा दिसला की त्याचा उच्चार कसा करायचा, के मे ले असंच करायचा. म्हणजे शब्द वाचन करायला अवघड जात नाही. समृद्धी. आणि पुढचा पुढचा अक्षर पटकन उचलायचं. वेळ गाणं म्हणलं नाही के क असं नाही वाचन वाचन करायचं. मग असं वाचलं काय होतंय, मागचं तो विसरून जाते. पटकन उच तुम्हाला सगळे अक्षर येतात शिकवलेले, मग ते पट पुढचं अक्षर काय करायचं, पटकन उचलायचं. म्हणजे कसं वाचायचं बघा, के क असं म्हणायचं पटकन, के क.
केक.
आणि ज्या वेळेस तुम्ही सारखं सारखं वाचन करताल त्यावेळेस मग तुमच्या वाचनाची स्पीड वाढते. समजलं? बघा, केर, केरबा, केळ, केळी, मेळा, झेप, एक, एकटा, मेक, मेघ, मेघा, मेघना, नेता, रेघ, रेघा.
केरळ. केरबा. केळ. केळी. मेळा. झेप. एक. एकता. मेघ. मेघ. मेघा. मेघना. नेता.
इकडे पहा. नेम, नेमका. झेल, हेर, लेक, चेरी, पेरू, एके, नेहमी, नेहा, बेकार, पेला, चेतन, चेतक, चेतना, लेझिम, रेणुका, रेवती,
झेल, हेर, लेक, चेरी, पेरू, एके, नेहमी, नेहा, बेकार, पेला, चेतन, चेतक, चेतना, लेझिम, रेणुका, रेवती, आरे,
आरे आणि रुपेरी.
रुपेरी.
समजले का तुम्हाला वाचन ह्याचं कसं करायचं एक मात्र्याचं? तर काय करा, सगळ्यांनी लिहून घ्या आणि मग मला वाचून दाखवा परत. हा.